आणि तब्येत खराब होती तर थोडं जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलं होतं. डायरेक्ट तहसीलला नसतं.
एक मराठा, एक मराठा. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादाच्या मागण्या, मनोज दादाच्या मागण्या.
पण आता कसं आहे, पाऊस आहे, पाणी जास्त वाढलं तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर मला काय म्हणायचं, प्रशासनातर्फे आपण सगळे जे काही निवेदन आहे ते जिल्हाधिकारी सरांच्या मार्फत वर पाठवू आपण ऑलरेडी.
एक मराठा, एक मराठा.
ऍडमिट केले त्यांना. इथे एखादी ॲम्ब्युलन्स पण नाही, काहीच नाही.
ॲम्ब्युलन्स मागून घेऊ आपण इथे आणि
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
11:30 वाजेपर्यंत
नाही पण
एक मराठा,
तासाला दर पाठीमागे चालले.
एक मराठा.
ते मागे मागे गेले.
दर अर्धा तासाला पाठीमागे चालले त्यांनी.
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, विरोधी पक्षाचा, विरोधी पक्षाचा.
मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत ठेवलेलं आहे मॅडम, ठराविक काळासाठी ठेवलेलं आहे.
नगर परिषदला इथं पालिकेला फोन करा आणि तेलोरे मॅडमलाही सांगू. आहे का नगर तेलोरे मॅडम तिथे आहे. पण नगरपालिकेला फोन करा. तुमचं काय म्हणणं असेल ना ते माझ्याकडे कळवा, कलेक्टर सरांमार्फत आपण वर पाठवू. पण मला काय वाटतंय की पावसाळ्याचा सीझन आहे, हे असं तुम्ही मागे मागे सरकत गेले तर एखाद्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. अवघड आहे असं. त्यात जर तुम्हाला पोहता येत नसेल तर जास्त रिस्की होईल ते अजून. तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आपण वर कळवू.
मॅडम, आमच्या वैयक्तिक मागण्या अशा काय नाहीत. दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य लवकर कराव्यात, तीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत दादांनी जरी सांगितलं तर आम्ही बाहेर पडणार नाही. कारण प्रत्येक वेळेस शासन शासन शासन.
मनोज बाबू सारखी मागणी.
मॅडम, आता 5 तास झालं, साधं इथं प्रशासन ॲम्ब्युलन्स सुद्धा सोय केली नाही. एक आमचा बांधव चक्कर येऊन पडला, आता दवाखान्यात नेलं त्याला.
नाही नाही सगळ्यांना बोलले मी.
बरं, एक वर्ष झालं मॅडम, शासन आम्हाला नादी लावतोय.